ढोलांचा नाद कानात घुमतो, ताशांचा ठेका पायाला थिरकवतो आणि गर्दीच्या या लाटेत एकच उत्साह, बाप्पा येतोय. आणि कोल्हापूरच्या हृदयात आगमन करतो तो करवीरचा राजा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओंकार पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, सध्या मी आता आलोय करवीर राजाच्या आगमनाला आणि आता पाऊस पण जोरात चालू आहे आणि त्यामध्ये आगमन होणार आहे. तर बघूया आगमन कसं होतं. साऊंड पण आहे, ढोलताशा पथक पण आहे, चला बघूया.
आगमनाच्या सुरुवातीला होता राजलक्ष्मी ऑडिओ यांचा साऊंड आणि यांचा साऊंडचा ठोका म्हणजे साऊंड नंतर बाप्पांचे स्वागत करण्याचा मान होता पारंपरिक ढोलताशा पथकांचा.
तर मित्रांनो, आता महालक्ष्मी प्रतिष्ठानची तयारी त्यांची सुरू झालेली आहे. थोड्याच वेळात त्यांचं ढोल वादन बघायचं आहे आपल्याला. तर चला नीट बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, लय भारी व्हिडिओ होणार आहे. चला.
तर करवीर राजाच्या आगमनाला एक नव्हे तर दोन ढोलताशा पथक होते. आणि अखेरीस दर्शन होणार होते एक दंत लंबोदर करवीरचा राजा. बोला ganapati bappa morya.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण गणपतीची सिरीज सुरू केलेली आहे. जसं जसं मला पॉसिबल होईल तसं मी गणपतीचं आगमनचे व्हिडिओ चॅनलवर आणन. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओ.